नमस्कार. आता इथे अर्णवच्या घरी श्राद्ध चालू असतं त्याच्या आईचं आणि तो श्राद्धासाठी बसलेला असतो. तेवढ्यात बाहेर नम्रता आणि ईश्वरी येतात. आता वल्लरी त्या दोघींना बघून लगेच बाहेर येते आणि त्या दोघींना बाहेरच्या बाहेर तिला हकलून द्यायचं असतं. ती म्हणते, थांबा, तुम्ही कुठे आज जाता आणि तुम्ही कशाला इथे आलात? तुम्हाला कोणी बोलवलं आहे? आल्या पावली तशाच निघून जा. आणि त्या जायला निघतात. तेवढ्यात अंजली बाहेर येते आणि अंजली म्हणते, नम्रता, ईश्वरी, तुम्ही कुणीकडे जाता? या आत या, आत या. आता ईश्वरी आणि नम्रता मामीच्या नाकावर टिचून घरात येतात. आता इथे श्राद्ध पार पडतं आणि ईश्वरी ही अर्णवच्या जवळ जाते आणि अर्णवला म्हणते, सर तुमचे बाबा, तुमच्या बाबांचं. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, तू काहीही बोलू नकोस, तुला नाही कळणार आई बाबा नसल्याचं दुःख काय असतं ते. आता ईश्वरी अर्णवला काहीही न बोलता तिथून रडत निघून जाते. तेव्हा आता अंजली तिला थांबवण्याचा प्रयत्न करते पण ईश्वरी थांबत नाही. तेव्हा लगेच अंजली म्हणते, काय झालं ईश्वरीला, अशी का निघून गेली ती रडत, काहीच बोलली नाही. नम्रता म्हणते, अर्णव सर, एरवी तुमच्या प्रश्नांना फाडफड उत्तरं देणारी, तुमच्या प्रत्येक वाक्यावर दुसरं वाक्य बोलणारी अशी धडाकेबाज ईश्वरी आज काहीच तुम्हाला बोलली नाही. तिने तुमच्या प्रश्नाचं उत्तर न देता निघून का गेली? तिने अशी शरणागती का पत्करली? याचा विचार केलात का तुम्ही? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही. का तिने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि ती अशी काहीच न बोलता का निघून गेली? तेव्हा नमू म्हणते, तिलासुद्धा आई वडील नाही आहेत, तीसुद्धा अनाथ आहे. ते ऐकून आता अर्णवला मोठा धक्काच बसतो आणि अंजली, आजी, मामा सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्णव म्हणतो, काय, मिस इंदोरला आई वडील नाही आहेत? मग ती आई आहे ती कोण आहे? नम्रता म्हणते, ती माझी आई आहे. आम्ही दोघीही सख्या बहिणी नाही आहोत, ती माझी आई आहे. माझ्या आईला ती तिची आई मानते. ते ऐकून आता अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, काय म्हणजे मिस इंदोरला सुद्धा आई बाबा नाही आहेत, ती अनाथ आहे? मी एका मुलीला खूप म्हणजे खूप हर्ट केलं आहे. आणि तो लगेच कपडे घालून मिस इंदोरला भेटायला येतो. आणि आता ईश्वरी एकटीच घरी रडत असते आणि आता तिथे अर्णव येतो आणि अर्णव म्हणतो, मिस इंदोर मला माफ कर, खरंच माझं चुकलं, मला माहीत नव्हतं की तू अनाथ आहेस खरंच. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर, आई बाबा नसल्याचं दुःख माझ्या इतकं कोणी जाणूच शकत नाही. मला माहीत आहे आई बाबा नसल्याचं दुःख काय आहे ते, मी चांगलंच ओळखून आहे. तेव्हा लगेच ईश्वरीला अर्णव मिठीत घेतो आणि म्हणतो, खरंच माझं चुकलं, मला माफ कर. तुझा मूड ऑफ झाला ना, चल मी तुला कुठेतरी फिरायला घेऊन जातो. आणि तो ईश्वरीला लाँग ड्राईव्हला फिरायला घेऊन जातो. अशा ठिकाणी जिथे जाऊन ईश्वरीचं दुःख हलकं होईल आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद येईल अशा ठिकाणी तिला फिरायला घेऊन जातो. आता ते सगळं बघून वल्लरीला खूप राग येतो. वल्लरीचा नुसता जळफळाट होत असतो. ती लावण्याला फोन करते आणि म्हणते, अगं काय तुझं लक्ष कुठे आहे? अर्णव सारखा सारखा त्या ईश्वरीकडे जातोय. आता ईश्वरीला घेऊन तो लाँग ड्राईव्हला गेला आहे. तेव्हा लावण्या म्हणते, काय काय करू मी? अर्णव आता ऐकतच नाही आहे, तो त्या ईश्वरीच्याच नादाला लागला आहे.
तेव्हा वल्लरी म्हणते, आता अर्णववर नाही त्या ईश्वरीवर फोकस केला पाहिजे, तिला ही मुंबई सोडून लवकर तिच्या लवकरात लवकर इंदोरला पाठवलं पाहिजे. तेव्हा लावण्या म्हणते, हां असंच काहीतरी केलं पाहिजे. आणि इकडे अर्णव आणि ईश्वरी एकदम खूप आनंदात सगळं काही बघत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.